महाभारत युद्धानंतर विधवा महिलांचं काय झालं? युद्ध कोणाचेही हो किंवा कोणत्याही कारणाने हो, पण यामध्ये होणारे नुकसान युद्धामध्ये मारल्या गेलेल्या सैनिकांच्या पत्नीचे होते. याप्रमाणेच धर्म आणि अधर्म यामध्ये झालेले महाभारत युद्ध खूप सैनिकांनी मिळून लढले होते आणि काही थोड्या योद्ध्यांना सोडून सगळे योद्धा त्या युद्धामध्ये मारले गेले होते. पण त्या मारल्या गेलेल्या योद्ध्यांच्या पत्नींचे नंतर काय झाले जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. ही गोष्ट महाभारत युद्धानंतर 15 वर्षांनंतरची आहे. त्यावेळी पांडवांची माता देवी कुंती, धृतराष्ट्र, गांधारी सगळे संन्यास घेऊन आश्रमामध्ये राहत होते. तेव्हा एक दिवस सहदेवच्या मनामध्ये माता कुंतीचे दर्शन करण्याची इच्छा निर्माण झाली. तेव्हा सगळ्या पांडवांनी वनामध्ये जाण्याची तयारी केली. राजा युधिष्ठिर आणि पांडवांबरोबर हस्तिनापूरची सगळी प्रजा निघाली होती आणि त्यामध्ये त्या सगळ्या विधवा महिला होत्या ज्यांचे पती महाभारत युद्धामध्ये मारले गेले होते. आणि ते सगळे लोक धृतराष्ट्राच्या आश्रमाजवळच थांबले होते. एकदा महर्षी वेदव्यास ऋषी पांडवांना भेटण्यासाठी त्या आश्रमामध्ये आले होते. तेव्हा त्यांनी पाहिले की पांडवांसहित तिथे सगळे हस्तिनापूरवासी आपले भाऊ आणि घरातल्या लोकांच्या दुःखामध्ये बुडालेले आहेत, ज्यांना महाभारत युद्धामध्ये वीरगती मिळाली होती. तेव्हा वेदव्यास म्हणाले की मी तुम्हाला स्वर्गामध्ये किंवा दुसऱ्या लोकांमध्ये गेलेल्या तुमच्या भावांना आणि घरातल्या लोकांना भेटवेल, तेव्हा तुम्ही स्वतः त्यांना भेटून ते कसे आहेत हे विचारा. तेव्हा वेदव्यास त्यांना सूर्यास्ताच्या वेळी गंगा किनारी घेऊन गेले आणि सूर्यास्त झाल्यानंतर त्यांनी गंगा नदीच्या पाण्यामध्ये उभे राहून त्यांच्या तपस्येने महाभारत युद्धामध्ये मारल्या गेलेल्या सगळ्या योद्ध्यांना बोलवले आणि ते सगळे योद्धा गंगा नदीच्या पाण्यामधून अशा प्रकारे बाहेर निघाले जसे ते सगळे त्या गंगा नदीमध्येच राहत आहेत. ते पाहून सगळे हस्तिनापूरवासी खूप आनंदी झाले आणि आपापल्या घरच्यांना भेटून त्यांची विचारपूस करू लागले. त्यामुळे सगळ्यांच्या मनामधून आपल्या लोकांच्या मृत्यूचे जे दुःख होते ते कायमसाठी संपून गेले. आणि काही वेळानंतर महर्षी वेदव्यास ऋषी यांच्या आव्हानाने आलेले ते योद्धा त्यांच्या त्यांच्या लोकात परत जाण्यासाठी गंगेच्या पाण्यामध्ये डुबकी मारून अदृश्य होऊ लागले. त्यावेळी महर्षी वेदव्यास ऋषी यांनी तिथे उपस्थित असलेल्या योद्ध्यांच्या विधवा पत्नींना असे म्हटले होते की ज्या स्त्रियांना त्यांच्या पतीबरोबर जायचं असेल त्यांनी गंगादेवीच्या या पवित्र पाण्यामध्ये त्यांच्या आयुष्याचा त्याग करावा.
वेदव्यास ऋषींचं हे बोलणं ऐकून तिथे बसलेल्या सगळ्या महिला, ज्यांचं त्यांच्या पतीवर खूप प्रेम होतं, त्यांनी गंगेच्या पाण्यामध्ये उडी मारली आणि आपल्या प्राणांचा त्याग करून आपल्या पतीबरोबर त्यांच्या लोकात निघून गेल्या. महाभारताशी संबंधित या घटनेविषयी तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.